महिलांच्या कर्तृत्वाचा जागर म्हणजेच यशस्विनी पुरस्कार. यामध्ये यशस्विनी कृषी सन्मान पुरस्कार मनीषा सजन पवार, यशस्विनी साहित्य सन्मान पुरस्कार Dr. Shyamal Garud, यशस्विनी पत्रकारिता सन्मान पुरस्कार अलका धुपकर यांना देण्यात येत आहे. या सर्व पुरस्कार्थी महिलांच्या संघर्षाचा आणि कर्तृत्वाचा प्रवास इथं चित्रफितीच्या माध्यमातून सादर होत आहे. आयोजकांना मी विनंती करते की त्यांनी ही चित्रफीत सादर करावी. धन्यवाद.
1970 रोजी औरंगाबाद म्हणजेच आजच्या छत्रपती संभाजीनगर इथं झाला. त्यांचे वडील प्राध्यापक मनोहर गरुड हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मानव मुक्तीच्या लढ्यातील सक्रिय कार्यकर्ते होते. मराठवाडा विद्यापीठ नामांतर आंदोलनापासून ते अनेक सामाजिक प्रश्नांवर कार्यरत राहिले. आई मालतीबाई गांगुर्डे गरुड या शिक्षिका होत्या आणि त्यांनी सर्व धर्म समभावाचा विचार श्यामल यांच्यासह आपल्या तीनही मुलांमध्ये रुजवला. डॉक्टर आंदोलनापासून ते अनेक सामाजिक प्रश्नांवर कार्यरत राहिले. आई मालतीबाई गांगुर्डे गरुड या शिक्षिका होत्या आणि त्यांनी सर्व धर्म समभावाचा विचार श्यामल यांच्यासह आपल्या तीनही मुलांमध्ये रुजवला. डॉक्टर श्यामल यांनी औरंगाबाद इथं मराठीमध्ये MA, net, PhD आणि पत्रकारितेत पदवी प्राप्त केली. तसेच 2001 मध्ये त्या मुंबईच्या महात्मा फुले रात्र महाविद्यालयात प्रभारी प्राचार्य होत्या. तिथे त्यांनी गिरणी कामगारांच्या मुलांच्या शिक्षणासाठी विशेष प्रयत्न केले. 2013 पासून त्या मुंबई विद्यापीठात मराठीच्या अध्यापिका म्हणून कार्यरत आहेत. दलित स्त्री आत्मकथने, कला जीवन तिच्या अंतस्थाचं, कनातीच्या मागे, टूटती खामोशिया, आंबेडकरी आई, तमाशा कलावंतांचं योगदान, वारसा आणि सद्यमाशा या लोककलेच्या पडद्यामागील कलावंत, गवळण गायिका, चित्रकार, तमाशाचा डोलारा सांभाळणारे व्यवस्थापक यांच्या जीवनाच्या नोंदी त्यांनी संशोधनातून जिवंत केल्या. त्यांच्या या संशोधनामुळे लोककलेच्या अभ्यासात मोलाची भर पडली आहे. वंचित उपेक्षितांचं जीवन त्यांच्या लेखणीतून प्रभावीपणे त्यांनी समाजासमोर मांडलं. आपल्या संशोधनपर साहित्यातून लोकांना Yashwantrao Chavan सेंटरचा यशस्विनी साहित्य सन्मान 2025 देताना आम्हाला अतिशय आनंद होत आहे.
Dr. Shyamal Garud स्त्रीकेंद्रीय आत्मभान जपत मराठी साहित्यात आपली ओळख निर्माण करणाऱ्या लेखिका डॉक्टर श्यामल गरुड यांना यशस्विनी साहित्य सन्मानाने गौरवण्यात येत आहे. साहित्याने ऐसे द्यावे मानवतेला नवे भान, श्यामल वसुंधरेचा होतोय आज सन्मान. वंचित उपेक्षितांचे जीवन आपल्या लेखणीतून मांडणाऱ्या डॉक्टर श्यामल गरुड यांना यशस्विनी साहित्य पुरस्काराने गौरवण्यात येत आहे.
Dr. Shyamal Garud यांना आपले मनोगत व्यक्त करण्यासाठी मी निमंत्रित करते.
नमस्कार. Yashwantrao Chavan Centre चे माननीय अध्यक्ष Sharad Pawar साहेब, कार्याध्यक्ष Supriyatai Sule, मंचावर उपस्थित सगळ्याच माझ्या भगिनी आणि सभागृहात उपस्थित असलेले भाऊ गावंडे सर, मला गावोगावी तमाशा नेऊन दाखवणारे हसनबाई शेख पाटेवाडीकर आणि आजही हुंडा बळी यासाठी शपथ घ्यावी लागते आणि त्यासाठी अहोरात्र काम केलेल्या स्त्रीमुक्तीच्या ज्योती म्हापसेकर, मी सगळ्यांना मनपूर्वक इथे मला सन्मान केल्याबद्दल आणि इथे उपस्थित असल्याबद्दल मी सगळ्यांचे मनापासून आभार मानते. आज अत्यंत संभ्रमित काळाचे आपण साक्षीदार आहोत. स्वयंघोषित धर्मरक्षकांची भक्कम फळी अवतीभोवती उभी असताना, आपल्याकडचं वातावरण अत्यंत दूषित झालेलं असताना, म्हणजे 1990 नंतरच जो काही सांस्कृतिक उन्मादाच्या या पार्श्वभूमीवर तमाशाचं काम करत असताना मला वाटतं की निवड समितीचे मी सर्वप्रथम आभार मानते की त्यांनी गेल्या 9-10 वर्षाच्या या भटकंतीचा जो काही माझा सन्मान केलेला आहे, या सन्मानाचा ज्यावेळेस विचार करते आणि आजची जी काही सांस्कृतिक राजकीय पार्श्वभूमी बघता यामध्ये मी हा सन्मान अत्यंत नम्रतापूर्वक मी तमाशातील मुस्लिम कलावंतांना पहिल्यांदा समर्पित करते, कारण की 90 नंतरच्या संपूर्ण सांस्कृतिक पार्श्वभूमीवर लोककला तमाशामध्ये नव्याने येणारी तमाशा कलावंतांची, मुस्लिम कलावंतांची फळी आता शेवटच्या टप्प्यात आहे. आणि सांगायला मला खेद वाटतो आहे की बोटाची 10 बोटही पुरणार नाही इतकी शेवटचे तमाशा कलावंत इथे आज लोककलेची सेवा करतायत. गेल्या 350 वर्ष आपल्या खांद्यावर तमाशाचा संदल नाचवणाऱ्या बहुजन तमाशा कलावंतांसोबत स्वतःही मुस्लिम कलावंत खांद्याला खांदा लावून लढले. आज ते कलावंत ह्या लोककलेतून कुठेतरी मागे जात आहे, शेवटची पिढी जात आहे. मला वाटतं एकूणच देशाच्या आणि महाराष्ट्राच्या सांस्कृतिक बहुजन सांस्कृतिक वाद वगैरे आपण मंचावर खूप बोलत असतो, पण तमाशा कलावंत हातावर पोटं घेऊन फिरत असतात आणि ह्या कलावंतांच्या नोंदी आणि खरा इतिहास सांगण्याची वेळ आणि नोंदवण्याची वेळ आलेली आहे. मिथकांना इतिहास सांगण्याचं आणि मिथक म्हणजे इतिहास हे नोंदवण्याच्या काळात किंवा मिथकांनाच इतिहास म्हणून सांगण्याच्या या सगळ्या भयावह वर्तमानाच्या काळात मला वाटतं अभ्यासकांनी आणि संशोधकांनी प्रामाणिकपणे नोंदी करत राहाव्यात. सांस्कृतिक राजकारण कितीही लादत असेल, मग ते भाषेचं धोरण असेल किंवा हिंदी भाषेची सक्ती असेल, याला ताकदीने विरोध करत अभ्यासकांनी <clears throat> लढलं पाहिजे. आणि या महाराष्ट्रामध्ये सातत्याने लढणाऱ्या आणि बोलणाऱ्यांचा आवाज राहिलेला आहे. मला वाटतं बोलणाऱ्या आणि लढणाऱ्यांचा इथं सन्मान झालेला आहे. मी पुन्हा एकदा Yashwantrao Chavan सेंटरचे मनपूर्वक आभार मानते आणि सातत्याने लढत राहूया, बोलत राहूया. जय संविधान, जय महाराष्ट्र. धन्यवाद.